हा, माजी आमदार आनंदराव पाटील नाना यांचा वाढदिवस ठिकठिकाणी सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात येतोय. आपण दृश्य विजयनगर येथील पाहताय. विजयनगर येथे त्यांचं कार्यकर्त्यांनी स्वागत केलेलं आहे. विधान परिषदेचे माजी आमदार आनंदराव पाटील नाना यांचा वाढदिवस आज मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात येतोय. कराड तालुक्यात ठिकठिकाणी वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सध्या माजी आमदार आनंदराव पाटील नाना हे कराडच्या प्रीती संगमावर पोहोचलेत आणि ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या आता समाधीला अभिवादन करतायत. त्यांच्या समवेत उद्योजक आर टी स्वामीसह इतर मान्यवर देखील आलेले आहेत. आपण सध्या प्रीती संगमाचे दृश्य पाहताय की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधी स्थळाला अभिवादन केलं जात आहे. असलम मुल्ला, KARAD VARTAसाठी कराडच्या प्रीती संगमावरून.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिनानिमित्त आज माझा वाढदिवस साजरा होतोय, त्याचा मला खूप खूप आनंद आहे. ज्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राला आणि देशाला विचार देण्याचं काम झालेलं आहे आणि या कोयना आणि कृष्णेच्या प्रीतिसंगमावर या समाधीस्थळी आम्ही त्यांना वंदन करण्यासाठी वाढदिवसाच्या निमित्तानं आलेलो आहे. ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्यांच्या माध्यमातून गड किल्ले घेतले, त्याच पद्धतीनं आजपर्यंत चळवळीमधून एक कार्यकर्ता म्हणून आजपर्यंत माझी कारकीर्द झालेली आहे. आज या कराड दक्षिण आणि संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये युवक तरुणांच्या माध्यमातून आज जे काम केलेलं आहे, उभं केलेलं आहे आणि मुलांची सगळी इच्छा होती की आज तरुण युवा नेता आमदार अतुल बाबा भोसले यांच्या रूपानं दक्षिण मतदारसंघाला लाभलेले आहेत आणि निश्चितचपणे या दक्षिण मतदारसंघात आणि जी यापूर्वी आम्ही होऊ घातलेली जी कामं होती ती अपुरी राहिलेली कामं भविष्यामध्ये करण्यामध्ये आम्ही निश्चितपणे या सर्वांच्या सहकार्यातनं यशस्वी होऊ असा मला विश्वास आहे. पुन्हा एकदा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या या समाधीस्थळी त्यांना वंदन करतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांना या पद्धतीने ज्यांनी कारभार केला त्याच पद्धतीने त्यांच्या पावलावर ठेवून आम्ही सर्वजण कार्यकर्ते मावळे म्हणून त्यांची ज्या पद्धतीनं वचनं होती ती पाळण्याचा प्रयत्न सातत्याने आम्ही करू. धन्यवाद.
आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिवशी तुम्हा सगळ्यांचे नेते, ज्यांनी पस्तीस वर्ष आयुष्यातली समाजकारण आणि राजकारणासाठी वेचली आणि अहोरात्र कष्ट करून तरुणांना बळ देण्याचं काम केलं, ते माननीय विधान परिषदेचे माजी सदस्य माजी आमदार आनंदराव पाटील नाना यांचा आज वाढदिवस. नानांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या पस्तीस वर्षाचा त्यांचा जीवनपट पाहिल्यानंतर आणि आज स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीवर त्यांनी नतमस्तक होताना त्यांनी जर आपल्या जीवनपटाकडे मागं वळून बघितलं तर ग्रामीण भागातल्या तरुण कार्यकर्त्याला प्रचंड ताकद देऊन सत्तेच्या प्रवाहामध्ये आणण्याकरता चव्हाण साहेबांचं जे स्वप्न होतं की सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे, नुसतं सत्तेचं विकेंद्रीकरण होऊन उपयोग नाही, सत्तेमध्ये सर्वसामान्य तरुण कार्यकर्ता ग्रामीण भागातला आला पाहिजे, याकरता नानांनी आपल्या आयुष्यातली बरीच वर्ष वेचली. मोठमोठे प्रोजेक्ट कराडला जे मिळाले त्याच्यामागे आनंदराव पाटलांचा अत्यंत सिंहाचा वाटा आहे. विजयनगर सारख्या ग्रामीण भागामध्ये एम एच पन्नास नावाचं आर टी ओ कार्यालय उभारणं, कराडला तहसीलदार कार्यालय होणं आणि कृषी महाविद्यालयासारखी मोठी शासकीय योजना या तालुक्यामध्ये आणण्यामध्ये आदरणीय आनंदराव पाटील नानांचा महत्त्वाचा सहभाग आहे. मी एवढ्या करता बोलतोय की सत्तेच्या काळामध्ये पाठपुरावा महत्त्वाचा असतो. पाठपुरावा करत असताना त्याचे प्रस्ताव करणं, त्याच्या भानगडी करणं, त्याला जमीन उपलब्ध देणं, त्याचे एनओसी करणं, हे सगळं काम त्यांनी केलं. आणि आता परवा झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये किंवा माननीय आमदार अतुल बाबांच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्वतः झोकून दिलं. तांत्रिकदृष्ट्या त्यावेळेला नाना वेगळ्या पक्षात होते, पण नानांच्या दोन्ही मुलांनी त्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये उडी घेतली आणि नानांनी विधानसभा आणि लोकसभा या दोन्ही निवडणुकीमध्ये आपला जो जनसंपर्क होता, आपला जो संग्रह होता, त्या प्रत्येक गावामध्ये जाऊन भारतीय जनता पार्टी विजयी व्हावी याकरता प्रचंड प्रयत्न केले आणि हे त्यांचं योगदान भारतीय जनता पार्टी राज्यस्तरावर बिलकुल विसरणार नाही.
आपण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण समाधी प्रीती संगमावर सध्या दृश्य पाहत आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीला अभिवादन सध्या करण्यात येत आहे. विधान परिषदेचे माजी आमदार आनंदराव पाटील नाना यांचा आज वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो.
आदरणीय आमदार अतुलबाबा भोसले यांनी ज्या वेळेला या निवडणुकीला सामोरे जाताना सगळ्यांना वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिल्या, त्यामध्ये प्रामुख्याची जबाबदारी आनंदराव पाटील नाना यांच्यावर होती.
त्यानिमित्त ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेण्यासाठी कराड प्रीती संगमावर पोहोचलेले आहेत.
ग्रामीण भागातल्या तरुण कार्यकर्त्यापासून ज्येष्ठापर्यंत नाना पोचले आणि त्यांचं योगदान या निमित्तानं अजिबात दुर्लक्ष करता येणार नाही. नाना आपल्याला आज वाढदिवसाच्या निमित्तानं यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळी नतमस्तक झाल्यानंतर चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राला दिशा आणि जडणघडण करण्याचं काम केलं, तोच कित्ता गिरवत आपण आपल्या आयुष्याचा दीर्घ प्रवास केलेला आहे. येणाऱ्या भविष्य काळामध्ये तुमच्या राजकीय सामाजिक जीवनाला आम्ही सगळे मिळून आपल्याला दीर्घायुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो आणि मोठी जबाबदारी आपल्यावर पडावी अशा प्रकारची परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.